बीडच्या पोलीस अधिकाऱ्यांसमोर मी भेटलो काल. मृत जो सरपंच आहे मस्साजोगचे देशमुख यांच्या निवासस्थानी जाऊन आलो. हृदयाला अशा पद्धतीनं एक वेदना होतात अशा घटना घडली आणि या संदर्भात पोलीस पाहिजे तसं तपास करत नाही हे सत्य आहे. आणि हे स्थिती असतानाच पुन्हा एकदा बीडला गोळीबाराची घटना घडली. मी तर वारंवार सांगतो, मराठवाड्यातल्या बीडला कोणी बदनाम करू नये, परंतु वारंवार अशा घटना घडत असताना गुन्हेगारीला संरक्षण कोण देतं? पोलीस देतात, राजकीय अधिकारी देतात, सरकार देतात. अशा प्रकारची अशा प्रकारचा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झाला. सर्वसामान्य माणूस जगू शकत नाही अशा प्रकारची स्थिती आताच्या घडीला बीडमध्ये झालेली आहे. अतिशय भीतीच्या दबावाच्या स्थितीमध्ये बीडची जनता राहते. परभणीला ज्या घटना घडल्या याच्यात पूर्णपणे कलेक्टर यांनी ताबडतोब जर जमावबंदी आदेश लागू केला असता या घटना थांबल्या असत्या. या संदर्भात माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींशी मी बोललो काल. व्यापाऱ्यांचं जे नुकसान झालं ते भरून देण्यासंदर्भात सरकार पावलं उचलेल अशा पद्धतीनं त्यांनी मला तरी शब्द दिलेला आहे. परंतु या सगळ्या स्थिती जर बघितलं तर कुठंतरी सातत्यानं अशांतता, समाजात भीतीचं वातावरण निर्माण व्हावं असं कृत्य करणारी एक टोळी कार्यरत आहे का, अशा प्रकारचा प्रश्न मनात निश्चित निर्माण होतो.
sharadpawar आणि ajitpawar हे काल भेटले, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सुप्रिया आणि अनेकांच्या गळाभेट देखील झाल्या. त्याकडे तुम्ही शिवसेना म्हणून कसं पाहता?
वाढदिवस होता. पवार साहेब एक ज्येष्ठ नेते, आपल्या देशातले, महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते आहेत आणि शेवटी राजकारणाच्या पुढे जाऊन काही कुटुंब, काही व्यक्तिगत नातं होतं हे असतंच. आणि मला वाटतं ते पाळण्याचा त्यांनी प्रयत्न केला. याच्यात राजकारणाचा वास मला तरी येत नाही.
असंही भाऊला बारामतीत हे नातं नसतं, निवडणूक झाल्यानंतर वाढदिवसाला पाहायला मिळतं. या सगळ्या बघत नाही आपण एवढं सोबत आहे किंवा म्हणजे भाऊबीजीला दिसलं नाही, मात्र आता मात्र हे नातं दिसलं. म्हणजे एका शहरात सुद्धा भेटले, मात्र दिल्लीला एका शहरात असताना गळ्याभेटपर्यंत.
मला असं वाटतं त्यांचा व्यक्तिगत विषय आहे.
त्यांचे ते पाळत असतील किंवा पाळावेत त्याच्याविषयी त्यांचा त्यांचा तो प्रश्न आहे. शिवसेना म्हणून मला असं वाटतं याच्यात राजकीय चष्म्यातून बघावं असं तरी आम्हाला वाटत नाही.
तुम्ही काय मंथन करणार आहात का अशा विषयावर?
<laughs> मला ते काही सांगून होत नसतं, ते पक्षात चालू असतं या सगळ्या गोष्टी.
दादा, आता उद्या जवळपास शपथविधी होण्याची शक्यता आहे. सगळ्या तिन्ही पक्षांनी आता आपापसात मान्य केलेलं आहे कोणता खातं कुणाला असेल. एवढं शांततेनं झालं असेल असं तुम्हाला वाटतंय का? खतखत अजून
मला वाटत नाही, कारण ज्या पद्धतीनं बातम्या बाहेर येतात, कोणी सांगतं अडीच वर्ष याला मंत्री, अडीच वर्ष त्याला मंत्री. मला वाटतं जशा शिफ्ट असतात कामगाराच्या आठ आठ तासाच्या, तसं मंत्रीपद वाटून घेऊ नये म्हणजे झालं. येणाऱ्या काळामध्ये जसं कामगारांच्या तीन शिफ्ट असतात आठ आठ तासाच्या, तशा शिफ्टमध्ये मंत्रीपद वाटून घेऊ नये या सरकारमध्ये. असं जर झालं तर मला असं वाटतं चांगलं होईल.
म्हणजे कसं?
असं नाही नाही त्यांचं ज्या पद्धतीनं चालू आहे की अडीच वर्ष हा, अडीच वर्ष तो, मग काही दिवस यांनी हे खातं, काही नंतर. मला असं वाटतं शिफ्ट आपल्याकडे शिफ्ट होत असतात कामगाराच्या, सकाळी हा, दुपारी हा, संध्याकाळी हा, तसं घ्यावं. जर होत नसेल तर यांचं खाते वाटप
काय एकमत होत नाही?
पण मला असं वाटतं आता खातं म्हणजे त्याच्यातून त्यांना महाराष्ट्राचं हित साधायचं की स्वतःचं हित साधण्यासाठी खातं पाहिजे माहिती नाही मला. महाराष्ट्राच्या हितासाठी जर खाते वाटपात चर्चा होत असेल तर फार चांगलं आहे, परंतु महाराष्ट्राच्या हितापेक्षा स्वतःचं हित मर्यादा कुठे जास्त मिळतो असं खातं आपल्याला मिळावं अशीच सगळ्यांची भावना दिसते. मला हे दुर्दैवी
पण महत्वाची सगळी खाती मॅक्झिमम भाजपनंच ठेवली.
ठेवणारच मेजॉरिटी त्यांची, त्यांना गरज सुद्धा नाही कोणत्या पक्षाची, ना राष्ट्रवादीची गरज आहे ना शिंदे गटाची त्यांना गरज आहे. ऑलरेडी त्यांच्याकडे एकशे चाळीस बेचाळीस माणसं जमा झालेली आहेत, दोन पाच वाढायला काही अवघड काम नाहीये. तर मला असं वाटत नाही त्यांना कोणाची गरज आहे.
महापालिका स्वबळावर लढवणार असे संकेत sanjayraut यांनी दिले आणि तशी चाचपणी सुरू आहे.
तेव्हा चाचपणी मी पहिल्या दिवशीपासून बोलतोय की सगळे पक्ष सगळ्या वार्डात, सगळ्या विधानसभा मतदारसंघात स्वतःची ताकद कमवण्यासाठी काम करत असतात. शिवसेना सुद्धा सगळ्या वॉर्डामध्ये, सगळ्या मतदारसंघामध्ये स्वतःची ताकद असावी अशा प्रयत्नात आहे. असं काम शिवसेनेनं सुरू केलं.
eknathshinde यांनी दिल्ली दौरा पुन्हा एकदा रद्द केला आणि बावनकुळे यांना भाजपनं त्यांच्याकडे पाठवलं. भाजपला दुसरी वेळ आहे बावनकुळेंना त्यांच्याकडे पाठवण्याची.
मला वाटतं इतक्या दिवस फडणवीस यायचे, आता बावनकुळे जात आहेत.
आता बावनकुळेनंतर आणखी कोणाला भाजप?
त्या कंपनीने कोल्हापूरच्या घाटी रुग्णालयाला औषधी जवळपास एक वर्ष सप्लाय केलं.
मग आता अशा कंपन्या पोचण्याचं कामच मागच्या सरकारने, मागच्या आरोग्यमंत्र्यांनी केलेले असं दिसतं. हाफकिनकडे औषध खरेदी असताना नंतर दुसरं एक मंडळ स्थापन केलं. या मंडळात स्वतःच्या अखत्यारीतले लोक निर्माण लोक बसवले आणि नंतर पाहिजे तीन पाहिजे त्या एजन्सीच्या कंपनीच्या मार्फत औषधी खरेदी केली गेली. या औषधी कंपनीवर अधिकाऱ्यांनी सुद्धा ऑब्जेक्शन घेतलं, बंदी आणली या औषधी काही औषधीवर. असं असताना ही बंदी, अधिकाऱ्यांनी टाकलेली बंदी या सरकारमधल्या मंत्र्यांनी उठवली. नंतर पुन्हा त्या औषध कंपन्यांनी पुरवठा सुरू केला आणि पुन्हा त्याच औषध कंपन्यावर आता ऑब्जेक्शन आलेले आहे. म्हणजे याचा अर्थ सरकारमधील मंत्री, तत्कालीन अधिकारी यांची सगळी याच्यामध्ये साठगाठ आहे आणि त्याच्यातून जनतेच्या आरोग्याशी हे सरकार खेळतं हे स्पष्ट होतं.
असं आहे की भेट झाल्यानंतर राष्ट्रवादी sharadpawar हे पक्षाचे काही खासदार not reachable असल्याची चर्चा कालपासून सुरू आहे.
मला नाही माहिती असं काही. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या खासदारला किंवा आमदाराला मी फोन लावण्याचा काही प्रश्न येत नाही. मला माहित नाही ते not reachable आहे का रिचेबल आहे. अधिवेशन चालू आहे त्यामुळे फोन बंद असतात बऱ्याच जणांचे. असं काही not reachable म्हणता येत नाही, कारण पार्लमेंटला जात असताना सगळे जनरली सगळे लोक फोन बंद ठेवत असतात.
शिंदेच्या मंत्र्यांना
भेटीनंतर थेट not reachable होणार याकडे कसं पाहता?
मला नाही वाटत. झाला वाढदिवस, वाढदिवसानंतर थोडी आता एवढं सगळं त्यांच्या पुलाखालून पाणी वाहून गेलेलं आहे, एवढे एकमेकांचे उणे दुने काढले ना, आता काय एकमेकाशी भेट. आता तोंड देखलं कृत्रिमपणा याच्यात भेटणार होता हे दिसतं बॉडी लँग्वेज वर. त्याच्यातून फार एकत्र होण्याची भूमिका थोडी दिसते.
sharadpawar
संजय शिरसाट म्हणतायत की दोघे एकत्र येतील, sharadpawar आणि ajitpawar. त्यांच्या भेटीनंतर त्यांनी वक्तव्य केलं.
त्यांनाच विचारा.
शिंदे
शरद पवारांचे पाच खासदार फोडा, प्रफुल्ल पटेलांना केंद्रात मंत्रिपद देऊ अशी भाजपनं दादा गटाला ऑफर दिली असं sanjayraut यांनी दावा केला.
<laughs> माहिती झालं असेल त्यांना, दिली असू शकते अशी ऑफर.
शिंदेच्या मंत्र्यांना चार निकषावर मंत्रिपद देणार असं म्हटलं जातं.
पण त्याच्यानंतर
त्यात पक्षवाढीसाठी जो प्रयत्न करेल यासोबत असे चार निकष आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक.
ज्याच्या त्याचे उमेद, ज्याचे त्याचे मंत्री जो तो पक्ष ठरवत असतो. असे निकष विकष दुसरा पक्ष लावत असेल तर मग त्यांच्याबरोबर राहायचं कशाला? ज्याच्या पक्षाचा ज्याच्या पक्ष त्याला कळतो ना.
यांचा पक्ष चांगला वाईट वाढवतो न वाढवतो त्यांच्या पक्षप्रमुखाला माहिती, त्यांना दुसऱ्यांना कसं माहिती? तर मला नाही वाटत असे निकष पिकष सगळे लावतील. पण
तर दोन्ही दोन्ही पक्षातील मंत्र्याच्या लिस्टला भाजपचा हिरवा कंदील असेल तर पुढे जाईल आणि त्या पक्षाला सुद्धा मंत्रिपद भेटेल अशी शक्यता आहे, चर्चा आहे.
संजय शिरसाट
तुम्हाला असं खरं वाटतं की भाजप सगळं कंट्रोल करतो मंत्रिपद?
भाजप करेलच, कारण शेवटी आता हे पूर्णपणे भाजपचं सरकार आहे. जे काही याच्यातलं याच्या या सरकारच्या फेल्युअर किंवा सक्सेस ते भाजपच होणार आहे. बाकीच्या पक्षाला कोण विचारणार आहे ते फेल आहे का सक्सेस आहे म्हणून? त्यामुळे जनरली भारतीय जनता पार्टी याच्यावर पूर्णपणे लक्ष ठेवेलच.
पण भाजपच्या सरकारमध्ये तुम्ही दोन्ही पक्षाला बघतच नाही, त्यांचे पण पन्नास साठ आमदार
असू द्या ना, पण मेजॉरिटी आहे ना लोकशाहीमध्ये, मेजॉरिटीला महत्व आहेच ना. तर मेजॉरिटी त्यांची असल्यावर त्यांना काय करणार आणि पर्याय काय यांच्या समोर करणार काय? काय भारतीय जनता पार्टी विरोध करण्यात दम या दोन्ही पक्षामध्ये नाही, कारण हे सगळे यांच्या ताटाखालचे मांजरं झालेले आहेत. कारण यांचं अजितदादाची प्रॉपर्टी सगळी वाचवली, गुन्हे दूर केले, यांना ईडी पासून दूर ठेवलं, यांच्या कित्येक लोकांची ईडी बाजूला केली, त्याच्यामुळे यांना काय देशाने दोन चार दिवसावर त्याच्यावर निश्चित आम्ही वाचा फोडू.
संजय शिरसाट यांनी ठाकरे गटावर गंभीर आरोप केला आहे. ते असं म्हणतात की ठाकरे गटाची मानसिकता ही फक्त टक्केवारीसाठी झालेली आहे आणि राऊत काही पण फेकतात, त्यांच्या बातम्यात काही तथ्य नसतं.
मला असं वाटतं तथ्य नसतं तर कशाला रिॲक्शन देतात?
घेतली नाही म्हणून कोर्टाने थेट पोलीस आयुक्तांना तपास करावा अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत. त्या मुलीला रात्रभर बसवून ठेवणं गंभीर प्रकरण आहे. मुंबईची मुलगी आहे आणि तिथं धर्मांतर करण्याचा प्रयत्न केला गेला, तिला चार दिवस डांबून ठेवण्यात आलं. अशा पद्धतीची याचिका त्यांनी कोर्टात केली, पोलिसांनी त्याची दखल घेतली नाही.
माझी मुलगी भेटली तर पूर्णपणे धर्मांतराचे जर कोण करत असेल तर त्यालाही धडा शिकू आणि त्या मुलीला त्याच्यापासून रोखू.
ओके ओके धन्यवाद.
सचिन.
एक
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.